श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक वारी वेगवेगळी व्रत, वेगवेगळी पूजा केली जाते आणि याच पूजामधली पूजा म्हणजे जरा जवंतिका पूजन, ज्याला जिवती पूजन असेही म्हणतात. ही जिवतीची पूजा श्रावणातल्या प्रत्येक शुक्रवारी केली जाते. यंदा श्रावणाची सुरुवात होते 5 ऑगस्टला. श्रावणातल्या प्रत्येक शुक्रवारी ही पूजा केली जाते. या दिवशी जिवतीच्या प्रतिमेचं पूजन केलं जातं. यालाच तर जिवंतिका पूजन असं म्हणतात. या प्रतिमेचं पूजन मातृशक्तीकडून केलं जातं आणि आपल्या अपत्याच्या मांगल्यतेची प्रार्थना देखील केली जाते. ही प्रतिमा विशेष अर्थपूर्ण आहे. या एकाच प्रतिमेत चार वेगवेगळ्या देवतांच्या वरवर पाहता परस्परांशी संबंध नसलेल्या स्वतंत्र प्रतिमा आहेत, परंतु महाराष्ट्रात याच प्रतिमेचं पूजन केलं जातं. यातील एकही प्रतिमा वर्षानुवर्ष बदललेली दिसत नाही. जिवतीच्या चित्रामध्ये प्रथम नरसिंह, नंतर कालिया मर्दन करणारे भगवान श्रीकृष्ण, मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा आणि जवंतिका आणि सगळ्यात खाली बुध आणि बृहस्पती म्हणजेच बुध आणि गुरु यांचा समावेश असतो. याच क्रमात यांना पूजले जाते. यामागचं काय कारण आहे चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भगवान विष्णूंचा चौथा अवतार असलेले भगवान नृसिंह आपल्या बाळभक्तासाठी प्रगट झाले. ही कथा आपल्याला सर्वांना परिचयाची आहे. भक्त प्रल्हादाचे हिरण्यकशिपूपासून म्हणजेच दैत्यापासून त्याचे रक्षण करणे याच मूळ उद्देशाने भगवंताने हा अवतार धारण केला. बालकांचं रक्षण करता आणि बालभक्तांसाठी अवतार धारण केलेली देवता म्हणून भगवान नृसिंह या प्रतिमेमध्ये प्रथम पूजले जातात. यानंतर येतात कालिया मर्दन करणारे भगवान श्रीकृष्ण. यातील नाग आणि गोपाळ श्रीकृष्ण दोन्हीही श्रावणातील आराध्य दैवत. मग नाग प्रतिमा वेगळी आणि कृष्ण प्रतिमा वेगळी न देता कालिया मर्दन करणारा श्रीकृष्ण का दाखवला? आपण जर कालिया मर्दन प्रसंगाचा विचार जर केला तर लक्षात येतं की या प्रसंगात श्रीकृष्ण आणि त्यांचे मित्र खेळत असताना त्यांचा चेंडू यमुनेच्या डोहात गेला आणि श्रीकृष्णांनी तो परत आणला. खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांवर आलेला वाईट प्रसंग श्रीकृष्णांनी दूर केला. नंतर येतात जरा आणि जवंतिका या यक्षगणातील देवता. जरा या यक्षिणीबद्दल महाभारतात एक कथा येते. मगध नरेश राजा याला दोन राण्या होत्या. दोन्ही राण्यांवर त्याचे सारखेच प्रेम असे, परंतु राजाला अपत्य नसल्यामुळे तो चिंतेत असतो. याच सुमारास नगराजवळील उपवनात चंडक ऋषी आल्याचं राजाला समजतं. राजा त्यांचे दर्शन घेऊन आपली चिंता प्रगट करतो. राजाला प्रसादात आंबा देतात आणि राणीला खायला द्यायला सांगतात. दोन्ही राण्यांवर समान प्रेम असल्याने राजा आंब्याचे समान भाग करून दोन्ही राण्यांना देतो. कालांतराने दोन्ही राण्यांना पुत्र होतो, परंतु अर्धा अर्धा. अशा विचित्र आणि अर्धावट बालकांना राजा पाहून घाबरतो आणि त्यांना जंगलात नेऊन टाकतो. त्याच वेळेस तेथून जरा नामक यक्षिणी जात असते. ती दोन्ही तुकड्यांना हातात घेते.
दोन्ही शकलं एकत्र करते. जरा ते सांडलेले बालक घेऊन संध्या समयास राजाकडे आणून देते. जरा यक्षिणीने सांडले म्हणून राजा त्या बालकाचे नाव जरासंध ठेवतो आणि जरा यक्षिणीच्या उपकाराप्रित्यर्थ नगरात देऊळ देखील बांधतो. मगधाचा इष्ट देवतेचा मानसुद्धा तिला देतो. प्रतिमेत सगळ्यात शेवटी येतात बुध आणि बृहस्पती. बुध हा ग्रह हत्तीवर बसलेला असून हाती अंकुश धारण करतो, तर बृहस्पती हा ग्रह वाघावर बसलेला असून हातात चाबूक घेतलेला दाखवतात. बुधाच्या प्रभावाने जातकाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व आणि वाकपटुत्व इत्यादी गुण प्राप्त होतात, तर बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती, अध्यात्मात उन्नती आणि विवेकबुद्धी जागृत होते. म्हणून या दोन्ही ग्रहांची पूजा या प्रतिमेमध्ये केली जाते. या दोन्ही देवतांचे हे गुण आपल्या बालकांना मिळावेत हीच प्रार्थना प्रत्येक आई करते. आता बघूया या जरा जिवंतिकांची पूजा कशी केली जाते. श्रावणातल्या चारही शुक्रवारी जिवतीची पूजा करतात. ही पूजा संतती रक्षणार्थ केली जाते. जिवतीच्या पूजेसह कुलदेवी आणि लक्ष्मी मातेची सुद्धा पूजा करावी असं सांगितलं जातं. या पूजेसाठी फुलं, दुर्वा, आघाड्याची पानं असतात. या तिन्हींची माळ करून ती जिवतीला घातली जाते. यासह 21 मण्यांचे कापसाचे गेज वस्त्र, ज्याला वस्त्रमाळ असे म्हणतात, गंध व्हावं, अक्षदा व्हाव्या, धूपदीप अर्पण करावं, चना फुटाण्यांचा नैवेद्य दाखवावा, पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवावा आणि त्यानंतर आरती करावी. जिवतीची पूजा झाल्यानंतर घरातील मुलांना पाटावर बसून त्यांचे औक्षण करावे. मुलं परगावी असल्यास चारही दिशांना औक्षण करून अक्षदा टाकाव्या, म्हणजे परगावी असलेल्या मुलांचं सुद्धा रक्षण होतं. त्या दिवशी देवीची ओटी भरावी आणि त्यानंतर जिवतीची कहाणी ऐकावी किंवा वाचावी. कहाणी ही याप्रमाणे. जरा ही मूळची राक्षसी, ती मगध देशात राहत असे. मगध देशाला शरीराचे दोन वेगवेगळे भाग असलेला मुलगा झाला. जन्मताच त्याला नगराबाहेर फेकून देण्यात आलं. त्यावेळी या जरा राक्षसीने तिने दोन शकलं एकत्र करून जळवली आणि त्या अर्भकाला जीवनदान दिलं, म्हणून तो बालक जरासंध झाला. पुढे मगध देशात जरा राक्षसीचा महोत्सव केला जाऊ लागला. लोक तिला अनेक मुलांची आई समजू लागले. घरोघरी तिची पूजा होऊ लागली. जरा जवंतिका पूजनामुळे घरात आरोग्य, धनसंपत्ती आणि सुख लाभतं असं म्हणतात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.